हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सव्वीसाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या पाचव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असल्यामुळे ते सर्व जीवांना जाणतात. <clears throat> परंतु श्रीकृष्ण हे जरी पुरुषोत्तम भगवान आणि परमात्मा रूपामध्ये उपस्थित असले तरी अल्पज्ञानी व्यक्तींना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला असला तरी श्रीकृष्ण हे परमपुरुष असल्याचा साक्षात्कार होत नाही. भगवंत हे स्वराट आहेत. स्वराट म्हणजे काय? त्यांची इच्छा आहे तिथे ते आपल्या दिव्य स्वरूपात प्रकट होतात. तर असे जे भगवंत आहेत ते सर्व जीवांचं भूत, वर्तमान, भविष्य सगळं जाणतात. प्रत्येक क्षणी प्रत्येक जीव कोणतं कार्य करतोय, कोणती विचार कोणतं विचार करतो आहे, त्याच्या बाबतीत कोणती घटना घडते आहे, हे सगळं भगवंत जाणतात. स्वतः भगवंत ज्या विविध ब्रह्मांडामध्ये वेगवेगळे अवतार घेतात, त्यात विविध कार्य करतात, ते सुद्धा सगळं भगवंतांच्या स्मरणात असतं. तर असे जे भगवंत आहेत ते प्रत्येक जीवाच्या हृदयात राहतात, तर परमात्मा रूपात स्थित आहेत, त्यामुळे सगळ्या जीवांना ते जाणतात. <clears throat> मात्र जे जे अल्पज्ञानी लोक आहेत, ज्यांना काय झालं आहे, निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला आहे, तर तरीही म्हणजे निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार होणं म्हणजे काय, ब्रह्मज्योती, त्यांना ब्रह्मज्योती म्हणजे परमसत्य आहे असं असं ज्यांना ज्ञान झालेलं आहे ते लोक आहेत. ते श्रीकृष्ण हे परमपुरुष असल्याचा त्यांना साक्षात्कार होत नाही. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की <clears throat> जीवात्मा जो आहे तो या भौतिक जगतात भौतिक शरीर प्राप्त करतो आणि स्वतः जरी तो भगवंतांचा अंश आहे, जीवात्मा आहे, दास आहे, तरीही तो सगळं विसरून जातो, कारण भौतिक शरीराचं आवरण त्याला प्राप्त झालेलं असतं, तो देहात्म बुद्धीत राहतो.
तर अशा रीतीने जेव्हा व्यक्ती देहात्म बुद्धीत राहतो तेव्हा अहम ममेती म्हणजे हे माझं आहे, हे शरीर माझं आहे आणि या शरीराशी संबंधित व्यक्ती वस्तू या माझ्या आहेत असं मानायला लागतो. तर याविषयीची एक घटना एक भक्त सांगत होते की आम्ही काही भक्त एकत्रितरित्या एका कारने प्रवास करत असताना बाजूने एक गाडी गेली आणि त्यातून एकाने पान खाऊन थुंकलं. तर हे जे भक्त चालले होते त्यांच्या गाडीची जी पुढची काच असते त्याच्यावरती पानाची थुंक आहे, पिंक आहे, ती पडली. तर गाडी चालवणारा जो भक्त ड्रायव्हर होता त्यांनी गाडी चालवता चालवताच पाणी आणि वायपराचा वायपर असतो त्याचा उपयोग करून काच स्वच्छ केली आणि प्रवास पुढेच चालूच ठेवला. तर भक्त आहेत त्यांनी शांतपणे या घटनेकडे पाहिलं. पण वैष्णवाचार्य समजवतात की जर या भक्तांच्या जागी कुणी भौतिकतावादी मनुष्य असता, म्हणजेच काय आहे, जो देहात्मबुद्धीत आहे असा मनुष्य असता, तर त्याला काय वाटलं असतं, अरे त्या माणसाने पान थांब पान खाऊन माझ्या गाडीवर थुंकणं म्हणजे काय, माझ्यावर थुंकण्यासारखं आहे. त्यावेळी तो रागावला असता, भांडला असता, ओरडून म्हणाला पण असता, अरे तू माझ्यावर थुंकतोस. पण विचार करूया आपण की थुंकी कोणावर पडली होती, त्या मनुष्यावर पडली होती की गाडीवर, गाडीच्या काचेवर पडली होती? तर या अशा उदाहरणाने आपण जाणू शकतो की देहात्म बुद्धीत असलेला व्यक्ती आहे तो अशा प्रसंगात कशा रीतीने वागतो आणि भक्त अशा प्रसंगात असेल तर कशा प्रकारे वागतो. तर अनेकदा आपण बघतो लोक महागड्या गाड्या घेऊन फिरायला जातात. का बरं जातात? कारण त्यांची इच्छा असते की एवढी भली मोठी गाडी बघून लोकांनी आमच्याकडून आमच्याकडे वळून वळून बघायला पाहिजे आणि आमचा हेवा करायला पाहिजे. तर <clears throat> लोक महागाची गाडी बघत असतात, मात्र आत बसलेल्यांना काय वाटतं की लोक आपल्याला बघता आहेत. का असं वाटतं त्यांना? कारण ते स्वतःला त्या गाडीपासून वेगळं भिन्न असं मानत नाही. तर अशी ही देहात्मबुद्धी असलेल्या व्यक्तीची कथा आहे. आता आपल्याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की आपण सगळे आहोत ते काय, भगवान श्रीकृष्णांची भक्तिपूर्ण सेवा करतो, भक्तिमय सेवा करतो आहोत. तर जेव्हा आपण सकाळी लवकर उठून सगळी आपली जी आवश्यक कार्य आटपून भगवंतांच्या देव्हाऱ्यासमोर बसून शांतपणे जप करायला लागतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, लक्षपूर्वक ध्यानपूर्वक असा जप चालू असताना आपल्याला कधीतरी अशी जाणीव होते की खरंच या शरीरापासून मी वेगळा आहे.
हा, पण जेव्हा असेच आपण जे भक्ती करतो आहोत, मात्र आपण एखाद्या विवाह प्रसंगात गेलो आणि तिथे खूप सारे अभक्त आहेत, अभक्त लोक वेगवेगळ्या भौतिक उपभोगाच्या चर्चा करत आहेत, तर मग आपली भावना जी आहे ती मी शरीर आहे अशी वाढायला लागते. कारण सगळे शारीरिक पातळीवरच बोलत असतात, शारीरिक स्तरावरच्याच त्यांच्या चर्चा असतात. तर <clears throat> वैष्णवाचार्य समजवतात की अशा प्रकारे जीवात्मा स्वतःला शरीर का मानायला लागतो हे आपण जाणून घेणे आवश्यक आहे. तर जीवात्मा तर भगवंतांची श्रेष्ठ शक्ती आहे, मग तो स्वतःला का बरं असं शरीर मानायला लागतो, असं काय घडतं? तर ह्यासाठी वैष्णवाचार्य काही माहिती देत आहेत. तर ती माहिती जेव्हा आपण जाणून घेऊ तेव्हाच आपल्याला हा जीव आहे तो शरीर का स्वतःला समजायला लागतो हे समजेल. तर ही माहिती आपण जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णांची भौतिक शक्ती, बहिरंगा शक्ती जिला माया म्हणतात, तिचे तीन विभाग आहेत. एक आहे प्रधान, दुसरं आहे विद्या आणि तिसरं आहे अविद्या. तर ही माया आहे तिचे तीन विभाग आहेत. पहिला विभाग आहे प्रधान. तर या प्रधान तत्वामध्ये ही जी भौतिक प्रकृती आहे ती अव्यक्त अवस्थेत असते. भौतिक प्रकृतीचे तीन गुण आहेत, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे समान मात्रेत असतात. कारण उदकशायी विष्णू जे कारण समुद्रामध्ये पहुडले आहेत, आपल्या अनंत शेष शय्येवर पहुडले आहेत, तर असे हे जे महाविष्णू आहेत ते या प्रधान तत्वावर दृष्टिक्षेप टाकतात, बघतात. दृष्टिक्षेप टाकणं म्हणजे बघणं. आणि त्यावेळी ते कालशक्ती आणि जीवशक्ती या दोन्ही त्या दृष्टिक्षेपातून प्रधान तत्वावर टाकतात. म्हणजे आता या कालशक्ती आणि जीवशक्ती आहेत त्या प्रधान तत्वावर आलेल्या आहेत. दृष्टिक्षेपामुळे हे जे तीन गुण जे सममात्रेत होते त्या गुणांमध्ये क्षोभ, चढाओढ उत्पन्न होते, हालचाल होते, एजिटेशन होतं आणि मग तिकडे महत्तत्व प्रकट होतं. आणि या महत्तत्वामध्ये पुढे भौतिक सृष्टी निर्मितीसाठी आवश्यक असलेले घटक आहेत ते सगळे निर्माण होतात. तर हे हा पहिला आपण विभाग जाणला मायेचा प्रधान. मायेचा दुसरा विभाग आहे तो आहे विद्या.
तर या विद्येच्या प्रभावाने जीवात्मा आहे तो स्वतःला या भौतिक शरीरापासून मी वेगळा आहे असं जाणायला लागतो. म्हणजे काय आहे, ही विद्या आहे. म्हणजेच ही विद्या जीवात्म्याला अशी शक्ती देते जेणेकरून हा जीवात्मा स्वतःला प्राप्त झालेलं जे भौतिक शरीर आहे त्याच्यापासून वेगळा समजायला लागतो, वेगळा आहे मी असं जाणायला लागतो. आता पुढे मायेचा तिसरा विभाग आहे तो आहे अविद्या. तर यामुळे जीवात्मा आहे तो आपल्या स्वरूपाला विसरून जातो. अविद्येमुळे जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास हे ज्ञान हा जीवात्मा विसरतो आणि आपल्याला प्राप्त झालेलं या भौतिक जगतातलं हे जे भौतिक शरीर आहे ते म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो. याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी प्राप्त होणं. <clears throat> तर म्हणजेच काय आहे, अविद्या आहे ती जीवाच्या स्वरूपाला झाकून टाकते. तर वैष्णव आचार्य समजवतात की ही जी विद्या आहे म्हणजे मायाशक्तीचे तीन विभाग आहेत, प्रधान विद्या आणि अविद्या. या विद्येबद्दल थोडंसं आणखीन जाणून घेऊया. तर त्याबद्दल ते म्हणतात की या विद्येमध्ये जीव स्वतः या भौतिक शरीरापासून मी भिन्न आहे याचा अनुभव करतो. नंतर तो स्वतःला मी ब्रह्म स्वरूप आहे, मी जीवात्मा आहे असं, म्हणजे मी आत्मा आहे असं तो मानायला लागतो, त्याला ही जाणीव होते. तर असा जो व्यक्ती जो विद्येत आहे, या विद्येमध्ये आहे, त्याला भगवंतांचा काही अनुभव होत नाही. फक्त तो जाणतोय की मी जीवात्मा आहे. तर हे जे ज्ञान योग करणारे ज्ञानी लोक आहेत, जे अविद्येला नष्ट करतात असं म्हटलं जातं, म्हणजे काय आहेत, ते शारीरिक स्तरावर नाही आहेत, मात्र ते काय आहेत, या विद्येमध्ये अडकतात. म्हणजे ते अविद्येला नष्ट करतात म्हणजे शारीरिक स्तरावर ते नसतात, मात्र ते काय आहे, विद्येमध्ये अडकून पडतात. म्हणजेच मायेचा विद्या हा जो विभाग आहे त्यात ते अडकतात. आणि मग असे जे अ ज्ञानी लोक आहेत, <clears throat> जे ज्ञान योगाचा अभ्यास करणारे आहेत, ते स्वतःला जरी आत्मा म्हणून जाणतात तरी ते भगवान श्रीकृष्णांना समजू शकत नाहीत. इथे आपण जाणतोय हे सगळं कारण की इथे लिहिलंय ना प्रभुपादांनी की अल्पज्ञानी व्यक्तींना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला असला तरी श्रीकृष्ण हे परमपुरुष असल्याचा साक्षात्कार होत नाही. तर असे जे निर्विशेष ब्रह्मज्योतीचा साक्षात्कार झालेले ज्ञानी लोक आहेत ते सतोगुणात येतात, स्वतःला जीवात्मा मानतात. मी हे भौतिक शरीर नाही आहे हेच सुद्धा ते जाणतात. आणि मात्र ते काय आहे, ब्रह्मज्योती आहे, त्याला ब्रह्मज्योतीला ते परम सत्य मानतात. ते भगवान श्रीकृष्णांना जाणत नाहीत. तर असे व्यक्ती आहेत, त्यांना त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की त्यांची अविद्येमधून मुक्ती झाली आहे, ते अविद्येमधून निवृत्त झालेले आहेत. म्हणजेच ते शारीरिक स्तरावर नाही आहेत, मात्र आ शारीरिक स्तरावर नाही आहेत एवढं कळलं. आणि विद्येद्वारे काय आहे, त्यांना विद्या पण प्राप्त झालाय. काय की हा देह मी नाही आहे आणि देहाचा अभिमानापासून ते मुक्त आहेत. म्हणजेच ते जाणत आहेत की मी देह नाही आहे, मी जीवात्मा आहे. तर असा जो व्यक्ती आहे, एवढं जाणलेला व्यक्ती आहे, तो निर्विशेष ब्रह्म साक्षात्कार करू शकतो. म्हणजेच काय आहे, ब्रह्मज्योती आहे, तिला तो जाणू शकतो, पण तो भगवान श्रीकृष्णांचा अनुभव करू शकत नाही. तर असे हे जे ज्ञान योग करणारे व्यक्ती आहेत, ते काही तपस्या करतात, मन संयमन करतात, ते करून ते अनुभव घेऊ शकतात की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. पण एवढं ज्ञान घेतलं म्हणजे त्यांना भगवंत समजले, भगवंतांचा ते अनुभव करतायत, करू शकतायत असं नाहीये. भगवंतांचा अनुभव केवळ भक्ती करूनच होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण मायेचे तीन विभाग जाणून घेतले. <clears throat> तर आपण आता जे भाग्यवान जीव आहेत, जे भगवंतांना जाणू शकतात, त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांकडून म्हणजेच काय आहेत, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे भक्त आहेत त्यांच्याकडून वैदिक शास्त्राचं आणि भगवत भक्तीचं मार्गदर्शन जेव्हा एखाद्या मनुष्याला प्राप्त होतं आणि असा मनुष्य मोठ्या श्रद्धेने प्रामाणिकपणे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा भक्तांच्या मार्गदर्शनात करू लागतो आणि त्या भक्तीत मग्न होतो, तेव्हा भक्तीच्या प्रभावामुळे हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने आणि वैदिक शास्त्राच्या नियमित श्रवणाने जी अविद्या आहे ती नष्ट होते. म्हणजेच काय होतं, तो मनुष्य शारीरिक स्तरावर राहत नाही, देहात्मबुद्धी आहे ती निघून जाते. आणि मग जी विद्या आहे, तर विद्येमध्ये काय जाणतोय मनुष्य, मी मी आत्मा आहे हे जाणतो. आणखीन काय विद्ये विद्येमध्ये जाणतो? ब्रह्मज्योती ही परमसत्य आहे एवढंच जाणतो. तर एवढंच ज्ञान असलेली ही जी विद्या आहे ती सुद्धा भक्तीच्या प्रभावाने, भक्तीच्या शक्तीने नष्ट होते. म्हणजे अविद्या पण नष्ट होते आणि विद्या पण नष्ट होते. का? कारण असा हा जो भक्त आहे तो आता भगवान श्रीकृष्णांची भक्ती दृढपणे करतो आहे. म्हणजेच केवळ तो परमसत्य हे ब्रह्मज्योती आहे या ज्ञानावर अडकून राहत नाही. तर असा भक्त आहे तो भगवंतांच्या अंतरंगा शक्तीचा आश्रय घेतो. भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवतो आणि प्रत्येक कार्य भगवान श्रीकृष्णांच्या आनंदासाठी करतो. तर भगवंतांची भक्ती आहे ती भगवंतांची चित शक्ती आहे. चित म्हणजे ज्ञानमय शक्ती आहे. तर म्हणजेच काय, ही भक्ती केल्यामुळे भक्त आहे त्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होत जातं. जसा मनुष्य भक्तिमय सेवा करत जातो त्याला समजत जातं की भगवंतांबरोबर माझं एक विशेष नातं आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, हे सगळं समजतं आणि तो मोठ्या प्रेमाने भगवंतांची सेवा करत राहतो. आणि भगवंतही मोठ्या प्रेमाने त्या भक्ताने केलेली सेवा आहे ती स्वीकारतात, प्रेमाचं आदान प्रदान करतात. आणि असा जो भक्त आहे जो भक्तीमध्ये संलग्न आहे त्याच्या हृदयामध्ये भगवंत ज्ञान प्रकट करतात. तर हे सगळं जे ज्ञान प्रकट करणं आहे ते भगवंत दहाव्या अध्यायात, या भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात दहाव्या आणि अकराव्या श्लोकात सांगता आहेत. तर आपण ते श्लोक वाचूया. त्याआधी भगवंत दहा पॉईंट नऊ मध्ये अर्जुनाला म्हणत आहेत की माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तर असे जे भक्त आहेत जे कायम भगवंतांच्या सेवेत मग्न आहेत त्यांना भगवंतांविषयी चर्चा करताना, श्रवण करताना अति अधिक संतोष आणि आनंद प्राप्त होत असतो. दहा पॉईंट दहा मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो की ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. आणि भगवंत दहा पॉईंट अकरा मध्ये अर्जुनाला म्हणतात की त्यांच्यावर, म्हणजे असे माझे प्रिय भक्त आहेत जे सतत माझ्या भक्तीत मग्न आहेत, त्यांच्यावर विशेष अनुग्रह कृपा करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर असे भगवंत आहेत, ते स्वतः या भक्ताच्या हृदयात ज्ञान प्रदान करतात. आणि <clears throat> म्हणून इथे प्रभुपाद समजवत आहेत की भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असल्यामुळे ते सर्व जीवांना जाणतात. परंतु श्रीकृष्ण हे जरी पुरुषोत्तम भगवान आणि परमात्मा रूपामध्ये उपस्थित असले तरी अल्पज्ञानी व्यक्तींना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला असला तरी श्रीकृष्ण हे परमपुरुष असल्याचा साक्षात्कार होत नाही. तर असे जे निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेले लोक आहेत ते श्रीकृष्ण हे परमपुरुष परमसत्य भगवान आहेत हे जाणू शकत नाहीत. भगवान श्रीकृष्ण जरी त्यांच्या समक्ष उपस्थित राहून अवतरित होऊन विविध लीला करत असतील तरी हे अल्पज्ञानी लोक आहेत ते श्रीकृष्णांना भगवंत परमसत्य म्हणून स्वीकारत नाहीत. <clears throat> तर आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात उरलेलं तात्पर्य आपण वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.